नमस्कार मित्रांनो, आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण लोकसभा निवडणूक 2024 विषयी काही महत्त्वपूर्ण MCQ बघणार आहोत, जे पुढच्या येणाऱ्या एक्झाममध्ये एकदम महत्त्वाचे आहेत. जसं की एकूण किती टप्प्यामध्ये निवडणूक झाली, सर्वात तरुण खासदार, सर्वात वयोवृद्ध खासदार, सर्वाधिक मतांनी विजयी उमेदवार, सर्वात कमी मतांनी विजयी उमेदवार, नोटाला किती टक्के मत मिळाले, नंतर एकूण किती टक्के मतदान झाले या निवडणुकीमध्ये, त्याच्यानंतर की किती लोकसभा निवडणूक होती, असे जवळपास आपण 17-18 MCQ मित्रांनो या लेक्चरमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, लेक्चर शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला याचा नक्की फायदा जाणवेल. मित्रांनो, प्रश्नांना सुरू करण्याआधी ज्याने कोणी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्याने चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल. चला तर मग सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, 2024 लोकसभा निवडणूक ही एकूण किती टप्प्यांमध्ये पार पडली? तर मित्रांनो, 2024 लोकसभा निवडणूक ही एकूण 7 टप्प्यांमध्ये पार पडलेली आहे. कधीपासून कधीपर्यंत ही निवडणूक चालली? तर 19 एप्रिलपासून तर 1 जूनपर्यंत ही निवडणूक चालली. आणि महाराष्ट्रात बघितलं तर महाराष्ट्रात ही एकूण 5 टप्प्यांमध्ये लोकसभा निवडणूक ही पार पडली. पण संपूर्ण भारतात म्हटलं तर संपूर्ण भारतात ही एकूण 7 टप्प्यांमध्ये ही निवडणूक पार पडलेली आहे. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, 2024 लोकसभा निवडणूक ही कितवी लोकसभा निवडणूक होती? तर मित्रांनो, 2024ची लोकसभा निवडणूक जी होती ती 18वी लोकसभा निवडणूक होती. म्हणजे मित्रांनो, आपण पहिल्या प्रश्नात बघितलं होतं की ही एकूण 7 टप्प्यांमध्ये पार पडली आणि ही 18वी लोकसभा निवडणूक होती. म्हणजे ही 18वी लोकसभेसाठीची ही निवडणूक होती आणि ती जी आहे एकूण 7 टप्प्यांमध्ये पार पडली. पुढचा प्रश्न आहे, 2024च्या लोकसभा निवडणुकीची टॅगलाईन काय होती? तर मी टॅगलाईन होती चुनाव का पर्व देश का गौरव. इथं आपण इमेजमध्ये दिलेलं आहे तसं की चुनाव का पर्व देश का गौरव, लोकसभा इलेक्शन 2024. आतापर्यंत काय काय बघितलं तर ही 18वी लोकसभा होती आणि ही एकूण 8 टप्प्यांमध्ये पार पडली आणि त्याची टॅगलाईन काय होती? चुनाव का पर्व देश का गर्व. मित्रांनो, पुढचा प्रश्न पाहूया, लोकसभा निवडणूक 2024मध्ये एकूण नोंदणीकृत मतदार किती होते? तर मित्रांनो, एकूण नोंदणीकृत मतदार होते 96.8 कोटी, म्हणजे जवळपास 97 कोटी एकूण रजिस्टर वोटर्स होते. जवळपास 97 कोटी म्हणजे 96.8 कोटी हे एकूण नोंदणीकृत मतदार होते. त्यापैकी जवळपास किती 64.2 कोटी लोकांनी मतदान केलं आहे. ते आपण पुढच्या प्रश्नामध्ये पाहणारच आहोत. म्हणजे मित्रांनो, आतापर्यंत आपण काय काय बघितलं आहे तर ही 18वी लोकसभा निवडणूक होती जी 7 टप्प्यांमध्ये पार पडली आणि त्याची टॅगलाईन काय होती? चुनाव का पर्व देश का गर्व. आणि आपण आता बघितली की याच्यात एकूण नोंदणीकृत मतदार किती होते तर याच्यात एकूण नोंदणीकृत मतदार होते 96.8 कोटी, म्हणजे जवळपास 97 कोटी. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, लोकसभा निवडणूक 2024मध्ये एकूण किती मतदारांनी मतदान केले? तर मित्रांनो, ह्या निवडणुकीमध्ये एकूण 64.2 कोटी मतदारांनी मतदान केलं आहे. हे आपण मागच्या प्रश्नात जसं बघितलं की एकूण रजिस्टर वोटर्स किती होते? 97 कोटी, जवळपास 97 कोटी होते, म्हणजे 96.8 कोटी जवळपास हे वोटर्स होते. त्यापैकी किती लोकांनी मतदान केलं आहे तर 64.2 कोटी लोकांनी मतदान केलं आहे. त्यापैकी किती महिला होत्या तर 31.2 कोटी ह्या महिला होत्या. म्हणजे हा एक रेकॉर्ड आहे, म्हणजे वर्ल्ड रेकॉर्ड बनलेला आहे की 64.2 कोटी लोकांनी मतदान केलं आहे, नंतर 31.2 कोटी महिलांनी मतदान केले. हा एक वर्ल्ड रेकॉर्ड बनलेला आहे की एखाद्या निवडणुकीमध्ये इतक्या लोकांनी मतदान करणं किंवा इतक्या महिलांनी मतदान करणं हा एक विश्व रेकॉर्ड बनलेला आहे.
म्हणजे मित्रांनो, आतापर्यंत आपण काय काय बघितलं, परत आपण एकदा रिव्हिजन करून घेऊ, म्हणजे ते लवकर लक्षात राहील. जसं की आपण बघितलं की ही 18वी लोकसभा निवडणूक होती. त्याच्यानंतर आपण बघितलं की सातव्या ही निवडणूक एकूण 7 टप्प्यांमध्ये पार पडली. याच्यात नाही का, आणि ह्या लोकसभा निवडणुकाचं आपण बघितलं की टॅगलाईन काय होती, तर चुनाव का पर्व देश का गर्व. आणि याच्यात एकूण रजिस्टर वोटर होते 97 कोटी, म्हणजे 96.8 कोटी होते एकूण. आणि त्यापैकी एकूण किती मतदारांनी मतदान केले, तर 64.2 कोटी मतदारांनी मतदान केले. त्यापैकी महिला किती होत्या? 31.2 कोटी. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, लोकसभा निवडणूक 2024मध्ये एकूण किती टक्के मतदान झाले? मित्रांनो, आपण जसं बघितलं की रजिस्टर वोटर होते 96.8 कोटी, त्यापैकी किती मतदान केलं आहे? 64.2 कोटींनी मतदान केलं आहे. त्यामुळे ह्या लोकसभा निवडणुकीमध्ये एकूण जे मतदान झाले ते जवळपास 66.33% मतदान झालेलं आहे पडलं. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, लोकसभा निवडणूक 2024 सोबतच कोणकोणत्या विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या आहे? तर मित्रांनो, एकूण 4 राज्यांच्या विधानसभेच्या निवडणूक पार पडल्या आहे लोकसभा निवडणुकीसोबतच. ते 4 राज्य म्हणजे आहेत अरुणाचल प्रदेश, आंध्र प्रदेश, सिक्कीम आणि ओडिसा. या 4 राज्यांमध्ये मित्रांनो विधानसभेसुद्धा म्हणजे लोकसभेसोबतच त्यांच्या राज्यांच्या विधानसभेच्या निवडणुकासुद्धा पार पडल्या आहेत. म्हणजे हे सुद्धा लक्षात असू द्या की एकूण 4 राज्यांच्या विधानसभेच्या निवडणुका आता लोकसभेसोबत पार पडलेल्या आहेत आणि ते राज्य पण लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न आहे, लोकसभा निवडणूक 2024मध्ये मतदार लिंग गुणोत्तर किती होते? म्हणजेच वोटर जेंडर रेशिओ जो होता 948 होता. हे पण एक लक्षात असू द्या, कारण की हे सुद्धा निवडणूक आयोगाने हे पब्लिश केलं होतं की वोटर जेंडर रेशिओ किती होता, तर तो होता वोटर जेंडर रेशिओ हा 948 होता. वोटर जेंडर रेशिओ 948, ही फॅक्ट जर लक्षात असू द्या. मित्रांनो, आपण आज आतापर्यंत काय काय बघितलं आहे की ही 18वी लोकसभा निवडणूक होती आणि ही एकूण 7 टप्प्यांमध्ये पार पडली. त्यात रजिस्टर वोटर्स होते 96.8 कोटी टोटल वोटर्स होते, त्यापैकी 64.2 कोटी लोकांनी मतदान केलं आहे. आणि एकूण किती टक्के मतदान झाले, तर 66.33% मतदान झाले. त्यासोबतच म्हणजे आपण आतापर्यंत हे बघितलं की लोकसभा निवडणुकीसोबतच एकूण 4 राज्यांच्या विधानसभेच्या निवडणुकासुद्धा झालेल्या आहेत. तर आणि आता ह्या प्रश्नामध्ये आपण बघितलं की वोटर जेंडर रेशो किती होता, तर तो होता 948. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, लोकसभा निवडणूक 2024मध्ये सर्वाधिक मताधिक्याने कोण निवडून आले? तर मित्रांनो, 2024मध्ये सर्वाधिक मतांनी निवडून आलं आहे शंकर लालवानी. हे जवळपास 10 लाख प्लस मतांनी निवडून आलेत. यांना एकूण मिळालेले आहेत 12 लाख प्लस काहीतरी मतं. त्यापैकी हे 10 लाखा मतांनी जे आहे शंकर लालवानी हे निवडून आले आहेत. हे कोणत्या पक्षाचे आहेत, तर ते BJPचे आहेत. आणि त्यांचा मतदारसंघ कोणता आहे? त्यांचा मतदारसंघ आहे इंदोर. मित्रांनो, इंदोरमध्ये सर्वात जास्त मतं यांना मिळालेले आहे आणि 2 नंबर मते मिळाले आहेत नोटाला. नोटाला जवळपास इथं 2 लाख प्लस मतं मिळालेत. आणि भारतात पाहिलं तर सर्वाधिक मतं नोटाला कुठे मिळालं असेल तर ते इंदोरमध्येच मिळाले मित्रांनो. त्यामुळे इथं जवळपास इंदोरच्या याच्यावर जवळपास 3 प्रश्न बनतात की सर्वाधिक मतं कोणाला मिळाले, तर शंकर लालवानी यांना 12 लाख प्लस मतं मिळालेले आहेत, त्यांना सर्वात जास्त मतं मिळाले भारतात. तसंच बघितलं तर सर्वाधिक मताने कोण विजयी झाले तर शंकर लालवानी हे झाले. कोणत्या मतदारसंघाचे? इंदोरचे. ते 10 लाख प्लस मतांनी विजयी झालेत. आणि सर्वाधिक वोटाला कुठं मतदान झालं असेल तर ते पण इंदोरमध्येच झालं आहे. जवळपास 2 लाखाच्या वरती नोटाला इथं मतदान झालं आहे. नोटा म्हणजे काय तर नन ऑफ the above, म्हणजे वरीलपैकी एकही त्यांना म्हणजे आपला पसंतीक्रम नसतो उमेदवाराला, तर तिथं आपण नोटावर क्लिक करत असतो. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, लोकसभा निवडणूक 2024मध्ये सर्वात कमी मतांच्या फरकाने कोण जिंकून आले? तर मित्रांनो, सर्वात कमी मतांच्या फरकाने जिंकून आले रवींद्र वायकर. रवींद्र वायकर मित्रांनो हे 48 मतांच्या फरकाने जिंकून आले. म्हणजे आपण आधी बघितलं की सर्वाधिक मतांनी कोण जिंकून आले तर शंकर लालवानी BJPचे जे इंदोर मतदारसंघातून जिंकून आलेत. आणि सर्वात कमी मतांच्या फरकाने कोण जिंकून आलं आहे तर रवींद्र वायकर. हे कुठल्या मतदारसंघातून जिंकून आले ते आहे मुंबई वायव्य. मुंबई वायव्य म्हणजेच याला मुंबई उत्तर पश्चिम आणि मुंबई वायव्य एकच, कारण की उत्तर पश्चिमलाच आपण वायव्यसुद्धा म्हणतो. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, लोकसभा निवडणूक 2024मध्ये नोटाला सर्वाधिक मतं कोणत्या मतदारसंघामध्ये मिळालेले आहेत? तर नोटाला सर्वाधिक मतं मिळाले आहेत ते म्हणजे इंदोरमध्ये. मित्रांनो, आपण मागच्या प्रश्नामध्ये बघितलं की शंकर लालवानी यांना सर्वाधिक मते मिळाले होते इंदोरमध्ये. त्याच्यानंतर 2 नंबरला मते मिळाले होते इंदोरमध्ये ते म्हणजे नोटाला. नन ऑफ the above याला नोटाचा फुल फॉर्म काय? नन ऑफ the above. तर नोटाला सर्वाधिक मते मिळाले, जवळपास 2 लाखांच्या वर मते हे इंदोरमध्ये मिळालेले आहेत नोटाला. पुढचा प्रश्न आहे, लोकसभा निवडणूक 2024मध्ये नोटाला किती टक्के मत मिळालं आहे? तर मित्रांनो, नोटाला मिळालं आहे 0.99% मत मिळालं आहे नोटाला. हे 2019ला याच्यापेक्षा जास्त मत मिळाले होते, यावर्षी थोडंसं त्यापेक्षा कमी आहे, पण हा आकडा लक्षात असू द्या, 0.99% मतं यावेळेस नोटाला मिळाले. म्हणजे संपूर्ण भारतात किती आपण बघितलं होतं की 64.2% लोकांनी मतदान केले, त्यापैकी 0.99% लोकांनी जे आहे 64.2%च्या 0.99% लोकांनी नोटाला मतदान केलेलं आहे मित्रांनो. आणि एकूण आपण बघितलं होतं की नोंदणीकृत मतदार किती होते? एकूण नोंदणीकृत मतदार होते 96.8 कोटी, म्हणजे जवळपास 97 कोटी लोकांपैकी 64.2 कोटी लोकांनी मतदान केलं. आणि त्या 64.2 कोटी मतदान केलेल्या लोकांपैकी जवळपास 0.99% लोकांनीही नोटाला मतदान केलेलं आहे. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, 18व्या लोकसभा निवडणुकीत एकूण किती महिला उमेदवार निवडून आल्यात? मित्रांनो, हा प्रश्न पण फार महत्त्वाचा आहे. आपल्या लोकसभाची सदस्य संख्या आहे मित्रांनो 543, एकूण सदस्य संख्या आहे लोकसभेची 543, त्यापैकी ह्यावेळेस निवडून आल्या आहेत 74 महिला. मागच्या वेळेस म्हणजे 17व्या लोकसभा निवडणुकीमध्ये मित्रांनो 17व्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एकूण 78 महिला निवडून आल्या होत्या. यावेळेस 4 महिला कमी निवडून आल्या आहेत. 543पैकी यावेळेस निवडून आल्या आहेत 74 महिला. आणि तेच समजा मित्रांनो आपण महाराष्ट्राच्या बाबतीत बघितलं तर महाराष्ट्रात एकूण जागा आहे लोकसभेच्या 48, त्यापैकी महाराष्ट्रात 7 जागा निवडून आल्या आहेत. म्हणजे आपण इकडं बघितलं भारताच्या बाबतीत 543 एकूण लोकसभा सदस्य संख्या आहे, त्यापैकी 74 महिला ह्यावेळेस निवडून आल्या आहेत. आणि महाराष्ट्र बाबतीत म्हटलं तर 48 एकूण जागा आहे लोकसभेसाठी, त्यापैकी 7 महिला ह्या लोकसभेवर निवडून आल्या आहेत ह्यावेळेस.
मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, 18व्या लोकसभेत सर्वात वयोवृद्ध खासदार म्हणून कोण निवडून आले? तर मित्रांनो, यावेळेस सर्वात वयोवृद्ध खासदार म्हणून निवडून आलेत TR Balu. मित्रांनो, TR Balu हे कोणत्या पक्षाचे आहेत? तर ते आहे DMKचे, द्रविड मुन्नेत्र कझगम या पक्षाचे ते आहेत, द्रमुक या पक्षाचे त्यामध्ये ते आहेत. मित्रांनो, मागच्या वेळेस म्हणजे 17व्या लोकसभा निवडणुकीमध्ये शफीकुर रहमान बर्क हे सर्वाधिक वयस्कर खासदार होते आणि ह्यावेळेस म्हटलं तर 18व्या लोकसभेमध्ये बघितलं तर सर्वात वयोवृद्ध खासदार म्हणून कोण निवडून आले तर TR Balu हे सर्वात वयोवृद्ध खासदार आहेत आणि ते कोणत्या पक्षाचे आहेत? द्रमुकचे आहेत. आणि सर्वात हे झाले सर्वात वयोवृद्ध खासदार. सर्वात तरुण खासदार कोण आहेत? तर सर्वात तरुण खासदार म्हणून एक आहे पुष्पा सरोज आणि दुसरं आहेत पुष्पेंद्र सरोज. असे दोन जण आहेत, पुष्पा सरोज आणि पुष्पेंद्र सरोज, आणि दोघांचं वय आहे 25 वर्ष. हे दोघं पण समाजवादी पार्टीचे उमेदवार आहेत आणि हे दोघं पण 25व्या वर्षीच म्हणजेच खासदार म्हणजे यावर्षी खासदार म्हणून निवडून आलेले आहेत आणि भारतातले सर्वात युवा खासदार म्हणून यावेळेस निवडून आलेले आहेत. आपण मित्रांनो याच्यात बघितलं की सर्वात वयोवृद्ध खासदार होते TR Balu, म्हणजे TR Balu यावेळेस सर्वात वयोवृद्ध खासदार म्हणून निवडून आले आहेत. आणि सर्वात तरुण खासदार म्हणून कोण निवडून आले आहेत? तर एक आहे पुष्पा सरोज, ते पण 25 वर्षाचे आहेत आणि पुष्पेंद्र सरोज ते सुद्धा 25 वर्षाचे आहेत आणि दोघं पण एकाच पार्टीचे आहेत, ते म्हणजे समाजवादी पार्टीचे. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, लोकसभा निवडणूक 2024मध्ये सर्वाधिक जागा कोणत्या पक्षाला मिळाल्या आहे? तर मित्रांनो, सर्वाधिक जागा मिळाल्या आपल्या सगळ्यांना माहिती की भाजपाला सर्वाधिक जागा मिळाल्या आहे. तर त्या भाजपाला किती एकूण जागा मिळाल्या आहेत? भाजपाला मिळाल्या एकूण जागा 240. 2 नंबरचा पक्ष होता मित्रांनो काँग्रेस. काँग्रेसला मिळाला होता 99 जागा मिळालेल्या आहेत. आणि समाजवादी पार्टी हा 3 नंबरचा पक्ष आहे. यावेळेस समाजवादी पार्टीला मिळाल्या एकूण 37 जागा आणि तृणमूल काँग्रेसला मिळाल्या यावेळेस 29 जागा. तर मित्रांनो, म्हणजे हे सुरुवातीचे 4 पक्ष आहे सर, त्यांना जरा सर्वाधिक जागा मिळाल्या यावेळेस. BJPला मिळाल्या 240, काँग्रेसला मिळाल्या 99, समाजवादी पार्टीला मिळाल्या 37 आणि तृणमूल काँग्रेसला मिळाल्या 29. मित्रांनो, NDAला किती मिळाल्या जागा? NDA म्हणजे नॅशनल डेमोक्रॅटिक अलायन्स. तर NDAला मिळाल्या जागा एकूण यावेळेस NDAला जागा मिळालेल्या आहेत 293 आणि इंडिया अलायन्सला किती मिळाले आहेत? इंडिया अलायन्सला मिळाले 232 जागा. तर मित्रांनो, हे होतं आपलं आजचं सेशन. यामध्ये आपण लोकसभा निवडणूक 2024 विषयी जे काही महत्त्वाचे इन्फॉर्मेशन असेल ती सगळी याच्यात घेतलेली आहे. जसं की ही 18वी लोकसभा निवडणूक होती, याच्यात 18वी लोकसभा निवडणूक होती, याच्यात आपण बघितले की 7 टप्प्यांमध्ये निवडणुका झाल्या. आणि अजून आपण याच्यात बघितलं की सर्वात तरुण खासदार म्हणून कोण निवडून आलं आहे, पुष्पा सरोज आणि पुष्पेंद्र सरोज, 25 वर्षाचे आहेत आणि दोघं पण समाजवादी पार्टीचे आहेत. आणि आपण एक बघितलं सर्वात वयोवृद्ध खासदार म्हणून आपण बघितलं TR Balu, जे DMK पक्षाचे आहेत आणि ते किती वर्षाचे आहेत? ते 82 वर्षाचे आहेत. अजून बघितलं तर ह्यावेळेस जे खासदार निवडून आले त्यांचं 18 लोकसभेमध्ये जेवढे काही खासदार निवडून आले आहेत त्यांचं सरासरी वय बघितलं तर ते आहे 56 वर्ष. मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये 17व्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे खासदार निवडून आले होते त्यांचं सरासरी वय होते 59. सर्वाधिक मतांनी कोण जिंकून आलं होतं तर सर्वाधिक मतांनी जिंकून आलेलं होतं शंकर लालवानी. ते कुठले आहेत? इंदोरचे खासदार आहेत आणि कोणत्या पक्षाचे? BJPचे. आणि ते एकूण 10 लाखांहून अधिक मतांनी ते विजयी झाले आहेत. आणि सर्वाधिक नोटाला कुठं मत मिळालं असेल तर ते पण इंदोरमध्येच मिळालेलं आहे. 2 लाखांहून अधिक मत तिथं इंदोरला मिळालं आहे. म्हणजे इंदोरला आपण बघितलं होतं सर्वाधिक मत, पण सर्वाधिक मतांनी कोण विजय झाला असेल तर शंकर लालवानी कुठले आहेत? ते इंदोरचे. आणि इंदोरला सर्वाधिक मतं म्हणजे नोटाला मिळालेले आहेत. आणि सेम आपण बघितलं होतं की नोटाला भारतात एकूण किती टक्के मतं मिळाले नोटाला, तर जो 0.99% मत हे नोटाला मिळाले आहेत. तर मित्रांनो, असे काही महत्त्वाचे पॉईंट आपण या लेक्चरमध्ये बघितले, ते येणाऱ्या एक्झाममध्ये महत्त्वाचे आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला हे लेक्चर कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगाल. आवडलं असेल तर लाईक करा आणि ज्यांनी कोणी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओज तुम्हाला नोटिफिकेशन मिळत जाईल. धन्यवाद.